ते 100% मिंदे कधी होतात? काहीतरी लालूच दिलेली असते, काहीतरी मिळेल ही अपेक्षा असते, काहीतरी पदरात पडेल आणि सगळ्यात महत्त्वाचं सत्ताधाऱ्यांसोबत गेलं तरच भलं होतं. की जर दिल्लीतून ठरत असेल, दिल्लीच्याच लोकांकडे जाऊन महाराष्ट्राला मुजरा करावा लागत असेल, दिल्लीच्याच लोकांसमोर जाऊन महाराष्ट्र झुकत असेल, तर महाराष्ट्राचा काय स्वाभिमान आहे की नाही? मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, गुड मॉर्निंग. महाराष्ट्रामध्ये ज्यांची सत्ता आहे सत्ताधाऱ्यांबद्दल चर्चा करायची, विरोधक आहेत विरोधकांबद्दल चर्चा करायची, परंतु सत्ताधारी विरोधकांना फसवू शकतात, पण विरोधकच जर ताकदीनं लढत असेल तर सत्ताधाऱ्यांना कोण फसवणार? तर सध्या लक्षात येतंय, सत्ताधाऱ्यांना सत्ताधारी सहकारी मंडळीच फसवत आहेत. महाराष्ट्रामध्ये शिंदे फडणवीस पवार सरकार आहे. कशा पद्धतीनं स्थापन झालं महाराष्ट्राला माहिती आहे. भाजपनी बरोबर शिवसेना कशी फोडली, कुणी मेंदू वापरला, कुणी डोकं चालवलं आणि कुणी बरोबर राजकारण करून त्यांचा स्वार्थ साधण्याचा परफेक्ट करेक्ट कार्यक्रम केला, हे उभ्या महाराष्ट्राला माहितीच आहे, उभ्या महाराष्ट्र जाणून आहे. एवढं सगळं असताना ज्या शिंदे साहेबांना पक्ष फोडून आल्यानंतर राज्याचं मुख्यमंत्री केलं, त्या शिंदे साहेबांची लोकसभा निवडणूक 2024 मध्ये काय परिस्थिती आहे? जिथं तिथं शिंदे साहेबांना अडवण्याचा प्रयत्न होतोय, दाबण्याचा प्रयत्न होतोय. अक्षरशः शिंदे साहेबांची नामुष्की, अर्थात विद्यमान खासदाराला जर एखाद्या ठिकाणी माघार घ्यावी लागत असेल आणि उमेदवार बदलला जात असेल, उदाहरणं तुम्ही फक्त नजरेसमोर आणा, काही ठिकाणची उमेदवाऱ्या जाहीर होत नाहीत. अक्षरशः भाजपने आणि अर्थात फडणवीस साहेबांनी वाईट अवस्था करून टाकली शिंदे साहेबांची आणि त्यांच्या पक्षाची सुद्धा. म्हणजे एक पक्ष फोडून दुसऱ्या नवीन टीम तयार केली आणि त्यांचं सगळं सोबत घेऊन आले, त्यांना आता पक्ष म्हणतात आणि त्या पक्षाची अवस्था अत्यंत वाईट करून टाकली. याच्यापेक्षा दुसरी लाजीरवाणी गोष्ट असू शकत नाही. आता तुम्ही म्हणाल ती अवस्था कशी काय करून टाकली?
बघा ना, भाजपसोबत बार्गेनिंग करावी लागते. बरं, एक पक्ष नाही, दोन पक्षासोबत बार्गेनिंग करावी लागते. तीन पक्षाचं राज्यात सरकार आहे. केंद्रात जरी भाजपची सत्ता असली तरी सुद्धा राज्यात भाजपचंच चालतं. शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना सुद्धा त्यांचं चालू शकत नाही. हे काय तुम्हाला मला न कळण्यासारखी गोष्ट आहे का? आता याच्या पुढचा विचार जर करायचा म्हटलं आणि बारकाईनं विचार जर केला तर तुमच्या शुद्ध लक्षात येईल की हा सगळा जो राजकीय प्रपंच आहे, प्रकार आहे, त्याच्यातून एक गोष्ट लक्षात येते की फक्त एखाद्याला डॉमिनेट करण्यासाठी, एखाद्याला टार्गेट करण्यासाठी आणि सतत दररोज नामोहरण करण्यासाठी एक अदृश्य शक्ती ताकदीनं काम करते. ती समोरचा मुख्यमंत्री आहे, सहभागी पक्ष आहे की किंवा विरोधी पक्षातला नेता आहे, काही पाहत नाही. त्यांना फक्त एकच टार्गेट दिलंय, तुटून पडा. आणि मग त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टीची त्यांची त्यांच्या अंतर्गत सारासार विचार करून आज प्रचंड फरफट होताना दिसते. याचं खरं तर राज्याचे प्रमुख म्हणून आणि मायबाप सरकार म्हणून जनता त्यांच्याकडून आशेनेच पाहते, पण त्यांचं प्रतिनिधित्व मेन हुद्द्यावर असणारा माणूस सुद्धा ठीक आहे, आम्ही चर्चा करू, आमच्या वाटेचं आम्हाला मिळतंय का ती चर्चा करू, आडेवेडे घ्यायचे, काहीतरी शिवराळ भाषेत बोलायचं आणि त्यांची लोक प्रवक्ते नावाची माणसं वेळ मारून नेतात. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काहीच असू शकत नाही. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. म्हणजे इतकं मिंदेपणा करायचा सत्तेमध्ये राहून, कारण काय असतं बघा, कार्यकर्ते 100% मिंदे कधी होतात? काहीतरी लालूच दिलेली असते, काहीतरी मिळेल ही अपेक्षा असते, काहीतरी पदरात पडेल आणि सगळ्यात महत्त्वाचं सत्ताधाऱ्यांसोबत गेलं तरच भलं होतं, अन्यथा भलं होत नाही. मग विचारधारा दावणीला बांधली तरी चालेल, आपला स्वाभिमान सरेंडर झालो तरी हरकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे सगळं माझ्यासाठी, राज्यासाठी आणि देशासाठी आहे हे फक्त दाखवायचं आणि स्वतःचा स्वार्थ साधवायचा. हा झाला एक मुद्दा. का भाजपची हुकूमत आहे आणि का भाजपला घाबरलं जातं? कारण स्पष्ट आहे, सगळ्या राज्यात सुरू आहे. आपला काय महाराष्ट्र फार वेगळा आहे का? आपल्याला ते काय सॉफ्ट कॉर्नर देणार आहेत का? आपल्या नेत्यांना काय सोडलं का त्यांनी? ED, CBI, income tax, राहिले तर पोलीस प्रशासन, ही सगळी मंडळी तुटून पडते नेत्यांनी कमवलेल्या प्रॉपर्टीवर. त्यांनी चांगल्या पद्धतीनं कमवली, वाईट पद्धतीनं कमवली, संशोधनाचा विषय कुणाला देणं घेणं आहे त्याच्यात. त्या प्रत्येक नेत्याची, प्रत्येक पक्षातली जी भक्त मंडळी असते, अंधभक्त, सत्यानाश केलाय समाजव्यवस्थेचा या भक्त लोकांनीच. त्याच्यामुळे सगळे भक्त हे मिंदे असतात आणि मिंदे आपल्या नेत्यांनी कितीही वाईट केलं, कितीही टोप्या घातल्या, कितीही चुकीच्या भूमिका घेतल्या, कितीही माती खाल्ली तरी भक्त मात्र बेंबीच्या देठापासून त्या नेत्याचा जय मानतात. त्यांची अवस्था काय आज बघा. आता मी सुरुवातीला तुम्हाला म्हटलं की अक्षरशः शिंदे साहेबांना म्हणजे असफल करून टाकलंय का? किती खासदार उद्धव ठाकरे साहेबांना सोडून शिंदे साहेबांसोबत आले, जरा काउंट करा. 12-13 खासदार आले. सगळ्यांना उमेदवारी मिळाली का? सगळ्यांना उमेदवारी देण्याची हिंमत दाखवली का? ते त्यांचं करिअर दावणीला बांधून तुमच्यासोबत आले ना. परिणामांची म्हणजे विचार न करता जे होईल ते बघू असं समजून स्वार्थासाठीच आले, बाकी काही नाही. ईडीपासून संरक्षण मिळावं, चौकशा चालू आहेत, बोलू शकत नाहीत. त्या भावना गवळींचं तिकीट कापलं गेलं आहे का त्यांच्यात हिंमत बंड करायची? नाही. कारण काय? ईडी प्रसन्न. लगेच इकडं पंत म्हणतील ओम ईडी नमः, ओम इन्कम टॅक्स नमः, ओम CBI नमः, ओम वेगळे वेगळे गुन्हे नमः. आणि मग सगळे नेते ज्यांच्या मागे चौकशा सुरू आहेत सरेंडर होतात, विरोधात जाऊ शकत नाहीत, तिकीट काट दुसऱ्याला. चांगली गोष्ट आहे, दुसऱ्याला संधी मिळते. परंतु सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात हाईट म्हणजे ही सगळी माणसं अक्षरशः बोलू शकत नाहीत. म्हणून मी म्हटलं की जर दिल्लीतून ठरत असेल, दिल्लीच्याच लोकांकडे जाऊन महाराष्ट्राला मुजरा करावा लागत असेल, दिल्लीच्याच लोकांसमोर जाऊन महाराष्ट्र झुकत असेल, तर महाराष्ट्राचा काय स्वाभिमान आहे की नाही? अक्षरशः शिंदे साहेबांना जर परेशान करून टाकलं असेल असं निदर्शनास येतंय बरं का. तुम्ही बाकी ठरवा काय आहे ते. जर ही परिस्थिती असेल, जर अशा पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण सत्ताधारी प्रमुख पक्ष असून सुद्धा, तर मुख्यमंत्रीपद म्हणजे तसंच असतं ना. मग आता महाराष्ट्राच्या हितासाठी काय होणार? बळच आपण त्यांना तिसऱ्यांदा निवडून द्यायचं, हरकत नाही, लोक काय करायचं ते करतील, पण तुम्ही लोकांसोबत काय केलंय हे लोक काहीच विचार करणार नाहीत.
लोकांना सुद्धा परिवर्तन पाहिजे, परंतु सत्तेसाठी सरेंडर होणं किंवा नमतं घेणं किंवा नुसतं मान हलवणं हा स्वाभिमान असू शकत नाही आणि ही महाराष्ट्राची पद्धत नाही, एवढंच मला सांगायचं आहे. पण परिस्थिती अवघड आहे आणि समजा सगळे पडले ह्या सत्ताधारी त्रिकुटांमधले, कारण मला वाटत नाही 20-22 खासदाराच्या पुढं 400 पारच्या घोषणा देणाऱ्या भाजपच्या नेत्यांचे, अर्थात सहयोगी पक्षांचे, युतीचे 20-22च्या पुढे खासदार निवडून येतील म्हणून. मग तर 45 पार लय मोठी गोष्ट झाली. मग काय होईल याचा फक्त आपण विचार केलेला बरा. बाकी महाविकास आघाडी तर जिंदाबाद कालही होती, आजही आहे आणि उद्यासुद्धा जिंदाबाद राहील. फक्त महाराष्ट्रातले मराठी नेते हे जाणीवपूर्वक संपवले जात आहेत, त्रास दिला जातोय, काही मिंदे होत आहेत, काही सरेंडर होत आहेत, काही गप्प बसतायत किंवा काही बोलायलाच तयार नाहीत. यांची मात्र अवस्था वाईट आहे. बाकी आपण सुज्ञ आहात. मतदान करा, कुणाला करायचंय ते करा, परंतु 100% मतदान करा आणि लोकशाही मजबूत, बळकट आणि सक्षम करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम.